नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्तेवर दोन क्वेश्चन घेऊन आलेले आहेत. तर बावीस ते पासष्टमधील एकूण संख्या किती, तर असा प्रश्न आहे. तर हे प्रश्न सोडवण्यासाठी सूत्राचा वापर करावा लागेल. सूत्र काय आहे, तर सूत्र शॉर्टमध्ये राईट करणार आहोत आपण. शेप अधिक एक म्हणजेच काय, तर शेवटची संख्या मायनस पहिली संख्या. इथं मायनसचं चिन्ह घ्या, पण हे शॉर्टमध्ये पाठ करण्यासाठी तुम्हाला असं राईट करून दिलं आहे. तर शेवटची संख्या काय आहे, तर पासष्ट आणि मायनस यामध्ये बावीस घ्या, त्यानंतर अधिक एक करा इथे. आता हे सॉल्व करायचं आहे आपल्याला. तर बघा कसं सॉल्व करणार, तर पाचमधून दोन गेले तीन, सहामधून दोन गेले चार, अधिक एक बरोबर चौवेचाळीस. तर या ठिकाणी बावीस आणि पासष्ट यामध्ये चौवेचाळीस संख्या आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे. तर अशाच प्रकारे हा क्वेश्चनसुद्धा सॉल्व करायचा आहे. चौतीस ते नव्याण्णवमधील एकूण संख्या किती, तर असा प्रश्न आहे. तर यामध्ये सुद्धा शेवटची संख्या मायनस पहिली संख्या अधिक एक करायचं आहे. शेवटची संख्या कोणती आहे, नव्याण्णव, त्याच्यामधून मायनस करायचं आहे चौतीस अधिक एक करा. नऊमधून चार काढले पाच राहतात, नऊमधून तीन काढले सहा राहतात, अधिक एक करा आणि इथे येईल सहासष्ट. म्हणजे चौतीस ते नव्याण्णवमधील संख्या ज्या आहेत त्या सहासष्ट आहेत.